आज मी तुमच्यासोबत माझी पुरणपोळीची रेसिपी शेअर करणार आहे. तर मी कशी पोळी बनवते ते मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी 2 ते 3 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. कुकरमध्ये थोडीशी हळद घातली आणि डाळ घालून वरतून 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं. त्यानंतर बारीक गॅसवरती कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे बारीक गॅसवर. त्यानंतर शिजलेली डाळ व्यवस्थित चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि डाळीमधलं पूर्ण पाणी निथळूपर्यंत ती आपल्याला चाळणीत तशीच ठेवायची आहे. त्यानंतर कढईमध्ये मी 1 चमचा तेल घालून घेतलं आणि जी शिजवलेली डाळ होती ती मी व्यवस्थित पाणी निथळून घेतलं होतं आणि वरतून घालून घेतली. त्याच्यानंतर मी 1 वाटी इथं गूळ घालणार आहे. तुम्ही गूळ पावडर असेल तर तीही वापरू शकता, पण शक्यतो असा चॉकलेटी कलरचा गूळ वापरत चला, त्याचे खूप फायदे पण आहे. त्यानंतर आमच्याकडे जरा गोड खायची पद्धत आहे थोडी जास्त, त्याच्यामुळं मी वरतून 2 ते 3 चमचे साखर आणखी घालून घेतली आणि छान बारीक गॅसवर पुरण आणि गूळ साखर सगळं व्यवस्थित परतून परतून घेतलं. परतून घेतल्यानंतर वरतून 1 चमचा मी जायफळ पूड आणि विलायची पूड घातली. त्यानंतर मी अर्धा चमचा वरतून सुंठ पावडर घातली होती. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल. त्यानंतर पुन्हा एकदा मी ते पुरण व्यवस्थित सगळं एकत्र करून घेतलं, एकजीव करून घेतलं. त्यानंतर आपल्याला ते जास्त थंड होऊन नाही द्यायचं. थंड जर आपल्याकडून झालं तर ते मग वाटलं नाही जात, बारीक वाटलं जात नाही. त्यामुळं मी काय केलं, गरमच होतं तसंच चाळणीवर ओतून घेतलं आणि वाटून घ्यायला सुरुवात केली. छान बारीक वाटून घ्यायचं आहे. पुरण वाटून झाल्यानंतर मी लगेचच कणिक मळायला सुरुवात केली. कणिक मळायला सुरुवात करताना मी काय केलं, 2 ते 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छान व्यवस्थित चाळून घेतलं. असं म्हणतात की पिठाला चाळणी लावू नये किंवा पीठ चाळून घेऊ नये, तर मग जर पीठ आपण चाळून नाही घेतलं तर पोळी फुटण्याची शक्यता जास्त असते. तर त्यानंतर मी पीठ चाळून घेतलं व्यवस्थित आणि त्याच्यानंतर थोडीशी चिमूटभर हळद घातली. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मी थोडंसं मीठ घातलं आणि अर्धा चमचा तेल घालून पीठ मळून घ्यायला सुरुवात केली. वरतून मी आधी 1 ते 1.5 कप पाणी घालून घेतलं पिठामध्ये आणि छान पीठ मळून घ्यायला सुरुवात केली. कणिक थोडीशी जरा घट्टच मळून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं पुन्हा तेल घातलं आणि तो हुंडा एकजीव करून घेतला. आपण पीठ जेवढं घट्ट मळू तेवढ्या आपल्या पोळ्या छान होतात जास्त. तर आता पीठ पण मळून झालेलं आहे आणि पुरण पण वाटून झालेलं आहे. तर लगेचच आपण आता पोळी बनवायला सुरुवात करून घेऊया. तर त्यासाठी मी पिठाचा बारीक हुंडा घेतलेला आहे आणि हातावरती तेल लावून तो छान मळून मळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी त्या हुंड्याची अशी गोल अशी वाटी बनवून घेतलेली आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि गोळा वरतून ठेवल्यानंतर पुन्हा छान पीठ बाजूबाजून व्यवस्थित दुमडून घ्यायचं आहे, घडी करून घ्यायची आहे आणि दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित. उरलेलं पीठ तुम्ही वरचं काढून टाका आणि पुन्हा छान एकत्र करून घ्या, हाताने दाबून घ्या.
आणि पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि लगेचच त्याची मस्त अशी गोल अशी पोळी लाटायला घ्या. जास्त मोठ्या मोठ्या पोळ्या मी लाटत नाही, मला आवडत नाही. मी छान छोट्या छोट्या गोल गोल पोळ्या करत असते. त्यानंतर लगेचच तव्यावरती थोडंसं तूप किंवा मग ऑइल घालून घ्या आणि पोळी आता आपल्याला छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. मी पोळी तव्यावर टाकलेली आहे आणि वरतून पोळीच्या बाजूबाजूनी थोडंसं तूप सोडायचं आहे, तुपाची धार सोडायची आहे. त्यामुळं पोळी छान टम्म अशी फुगते. तुम्ही बघू शकता तुपाची धार सोडल्यानंतर पोळी कशी फुगत आहे ते. आणि जेवढ्या आपण पातळ पोळ्या करतो तेवढ्या त्या छान टम्म फुगतात. जेवढ्या तुम्ही जाड लाटणार तेव्हा पोळ्या फुगत नाही आणि फुटतात पण. पोळी खूप छान अशी टम्म फुगलेली आहे. वरतून पुन्हा एकदा मस्त थोडीशी तुपाची धार सोडा आणि छान उलटण्याने भाजून घ्यायची आहे. तर पोळ्या खूप छान झाल्या होत्या, मऊ मऊ झाल्या होत्या, शेवटपर्यंत मऊ राहिल्या मस्त अगदी आणि चवीला पण फार छान झालेल्या होत्या. तुम्ही पण नक्की एकदा अशा पोळ्या बनवून बघा आणि मला सांगा तुम्ही कशा प्रकारच्या पोळ्या बनवता. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.